टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Hello.
Hello Sachin, good morning.
Good morning.
परवा दिवशी नव्हता मी फोन केला.
काय विषय दादा?
अहो, आमची मिसेस पळून नेलेली आहे एक जणांनी.
कुठून बोलतोय तुम्ही?
बारामतीहून.
बारामतीमधून. बरं, काय विषय पूर्ण सांगा मला जरा.
काय ते माहिती का, बहीण म्हणून मानली होती तिला.
कोणी? समोरची व्यक्ती?
हां. ते आता मला त्यांनी कॉल केला आहे, मग नाही का पैसे पाहिजे इतके असं तसं. ती इच्छा होती, पण ती काय करतोय, चाकू दाखवतोय.
कोण दाखवतोय चाकू तुम्हाला?
तो पुढचा व्यक्ती दाखवतो तिला.
तुम्ही काय काम करताय?
मी ड्रायव्हर आहे.
कुठे?
लोणंद नर्सरी.
लोणंद.
हो, नर्सरी नाही का, नर्सरीच्या गाडी मी ड्रायव्हर आहे.
हां. बर.
पोलीस काय दखल घेईना. पोलिसांकडे गेलो मी 4-5 वेळा.
हं,
पोलीस म्हणतात आमच्याकडे काय नाही, तू कोर्टामार्फत करून टाक.
हं,
मी तुमचा व्हिडिओ बघितला, ह्याला फेसबुकला हे सारखं बघतो.
हं, हं,
म्हणलं आता तुम्हाला फोन करून बघा सोल्युशन काय भेटतंय मिळतंय म्हणजे.
हं, हं.
मला 2 पोरं आहेत.
दोन पोरं आहेत.
हो.
लग्नाला किती वर्ष झालं?
11 वर्ष झाले.
11 वर्ष झालं.
हो.
आणि तुमचं वय?
माझं वय आत्ता 26-27 असं मला वाटतंय.
26?
27 असं मला वाटतंय.
26, 27 असं आहे वाटतंय का तुम्हाला?
हो.
बर. पण हे काय म्हणतात, ह्या वयामध्ये असं काय?
काय माहिती आता, म्हणून तर म्हणलं आता तुम्हाला विचारावं काय म्हणजे सुरक्षण भेटेल.
हं,
मग मला धर दुसरं बी लग्न करून द्यायना, काय लिहून बी द्यायना नाही का.
हं,
ते तिकडे आपले हे करते आईस पैसा, आपण इथं कुठक्यावर जोरायचं.
हं.
मग त्याच्यामुळेच म्हणलं काय सुरक्षण भेटन तुमच्याकडून.
घाबरू नका तुम्ही, तुम्हाला सोल्युशन काढून देतो मी. तुमचे आई वडील काय म्हणतात लोक?
आई वडील काय नाही, आई वडील ते म्हणतात पोरगी आपली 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 पोरगी घेऊन तरी. पण ते कसं आहे नाही का.
पोरी कुठे, दोन्ही मुलाला पण घेऊन गेले का?
नाही नाही, एक मुलगा माझ्यापाशी आहे, तो शाळेत जातो, 5वीला आहे तो शाळेला.
हं, हं,
आणि मुलगी एक लहान आहे, तिची शाळा पण बुडली नाही का.
हं.
ती आता दुसरीला होती. काय सगळंच हे करून टाकले.
मुलं आणि मुली तुमच्याकडे आहेत?
नाही नाही, तिच्याकडे मुलगी आहे, माझ्याकडे फक्त मुलगा आहे.
हं, बर.
तर ते म्हणले होते रक्षाबंधन नाही येते, रक्षाबंधनला पण नाही आली नाही का.
हं.
26 तारखेला परत त्यांना पोलीस स्टेशनला गेलतो.
हं.
पोलिसांनी फोन लावला, म्हणले 26 तारखेला येते.
हं.
26 तारखेला बी नाही आले. आता 2-3 महिने होत आले.
हं.
त्यादिवशी मला कॉल केला, मी येते म्हणून. म्हणलं चालतंय ये म्हणलं. परत नंतर मी काय कॉल बिल काय नाही काय नाही.
हं.
हो, म्हणून म्हणलं आता तुमच्याकडून काय सोल्युशन भेटतंय का?
बायको कधी पळून गेली?
3 महिने होते ना आता. दुसरा महिना तिसरा महिना चालू होईल.
3 महिने. मग 3 महिने झाले कंप्लीट केली नाही का तुम्ही?
हो, कंप्लीट केली मी. कंप्लीट केली तरी पोलीस काय माझी दखल घेईना.
हं.
पोलीस म्हणतात मग आमच्या पैसे नाही काय म्हणून.
असं कसं काय?
हो, म्हणून म्हणतात ते कोर्टामार्फत तुला करायला लागेल. म्हणून मी आता म्हणलं तुम्हाला सचिन भाऊंना फोन करून विचारावं म्हणून काय सोल्युशन भेटेल.
हं.
कोण दखल घेईनात ना असं आहे.
कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट केला तुम्ही?
हा, वडगावला, सोमेश्वरला.
बर. आणि समोरचा व्यक्ती कुठला आहे?
तिथलाच आहे आठफाट्याचा.
आठ फाटेचा?
हो,
आठ फाटे.
आठफाटा आठफाटा.
आठ फाटा का?
हां.
बर.
हो, पहिले त्याच्या तो चोरी ही केली त्याच्या नाही का, तो पहिला जेलमध्ये होता.
हं.
पहिल्या टाइमला पण त्यांनीच नेली होती पळवून, मला किडनॅप करायचा प्रयत्न केला होता यांनी.
हं.
हो, तरी म्हणजे आपल्याला दुसरं जीवदान भेटलंय मला.
बर.
हो, आता तो जेलमधनं सुटून आला. मी तिकडं 4 दिवस बाहेर होतो ना गाडीत.
हं.
पाथर्डीकडे गेलतो मी झाडं घेऊन.
हं.
पोरगं इथं ठेवलं, पोरगी आणि कपडे बिपडे सगळं घेऊन गेले.
हं.
मोबाईल बिबाईल स्विच ऑफ ठेवला होता. मी इथं दीदीच्या मोबाईलवरनं फोन केला. ते म्हणले अहो तुमची नाही इथं मंडळी, पोरगाच आहे फक्त.
हं.
म्हणलं गेले. मग मी पोलिसांना सांगितलं, तर पोलिस काय नुसते बघू बघू हे करू असं करू. परत नंतर काय त्यांनी सोल्युशन घेईना.
हं.
हो, मग तिला यायचं नसलं तर तिने मला लिहून द्यावं नाही का, नांदायचं नाही बाबा तुझं तू बघ. म्हणजे मला ते दुसरं
आता आता कुठे आहे तुमची बायको?
चाकणला आहे.
माहित आहे तुम्हाला का?
मला माहित नाही, ते कॉल करते सांगते चाकणला म्हणून. मी रेकॉर्डिंग एकदा मला हे केलं होतं ना, मी रेकॉर्डिंग करून ठेवलेलं आहे.
हं. हं.
त्यांनी नाही का मला हे केलं होतं पैशासाठी फोन बिन, तुला न्यायची असली बायको तर मला हे कर म्हणून.
हं.
ते रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे.
हं.
हो, म्हणून म्हणलं आता सचिन भाऊंना विचारून काय सोल्युशन भेटतंय ते म्हणलं बघा तुम्ही केलं काम तर भारी होईल.
बर.
हम्म.
तर तुम्हाला काय मदत करू सांग?
काय म्हणताय सचिन भाऊ?
मला काय मदत करू मी?
तेच म्हणून म्हणलं काय पोलिस ते काय दखल घेण्यात.
हो तेच म्हणतो ना, पोलीस दखल घेत नाही तर आता मदत काय करू शकतो तुम्हाला सांगा मी.
हम्म. बघा ना तुमच्या ह्याने.
मी मदत प्रत्येक गोष्ट करू शकतो.
हां
तुम्ही जे विचार करत नाहीत ते पण मदत करू शकता, लक्षात ठेवा.
हां
तुमची बायको कुठे आहे तिथून पण आणू शकतो आपण.
हां.
पण आपलं कसं तुम्हाला विचारतोय, तुम्हाला काय मदत करावं?
मग तेच की मला फक्त त्या नाही का त्यांनी आणली म्हणजे बास झाली. माझी बायको माझ्यापाशी आली म्हणजे बास झाली. तिला विचारायचं नाही का, बाबा तुला राहायचंय काय करायचंय नाही का.
बर.
मला नुसते ते आपले फोन करते. त्या दिवशी मला परवा दिवशी फोन केला, म्हणजे पोरगी आजारी पडली, मला 2000 रुपये पाठवा. मी का पैसे पाठवू सांगा ना. ते तिकडं आयुष्य त्याच्या पैसे राहील, हे कर हजार.
तुमच्याकडून पैसे मागते का ते ना?
हां
अवघड आहे.
हां, मग त्याच्यामुळेच म्हणलं
<laughs>
नंतर नाही. हां
दुनिया किती बघा डेंजर आहे दुनिया.
हां, म्हणून
चुकीचं आहे ना.
तुम्हाला व्हॉट्सअप नंबर आहे का? मग रेकॉर्डिंग तुम्हाला पाठवतो मी, बघा ऐका मग तुम्हाला कळेल.
त्यांना जाणार दुसऱ्यासोबत आणि तुमच्याकडून पैसे मागते मला चुकीचं आहे ना.
हां, मग तेच की म्हणून तर म्हणलं ना. हं.
त्या जाणार दुसऱ्यासोबत आणि पैसे तुमच्याकडून मागणार.
हां, मग मला दुसरं बी नाही का, मला जर जगून बी देईना, धड मरून बी देईना, मला तर पळायला लावले नाही. हां
कशाला मरताय? जो आपला नाही त्याच्यासाठी कशाला मरताल?
हा नाही ना, मग काय उपयोग आहे मग असलं नाही का आपल्याला मोकळं.
दोन्ही मुलं आहेत, दोन्ही मुलांना सांभाळायचं आपलं घेऊन त्यांना काढून टाकायचं बाजूला. आले तर येऊ द्यायचे,
याय नाही ना.
आले तर येऊ द्यायचं नाही म्हणतोय.
हां, मग तेच की मग ते त्यासाठीच म्हणतोय ना मग मी काय ना काहीतरी मला तिने हे करून दिलं पाहिजे ना. तिचे आई बाप काय म्हणतात, आमची पोरगी गेली, आम्ही मेली म्हणून सोडून दिली. उद्या समजा कमी जास्त काय झालं तर कुणा दानाला लावणार सचिन भाऊ? ऐका माझं, कुणाला लावणार?
मग त्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये का अर्ज देऊन टाकायचं.
अहो दिला ना, पण ते पोलीस लोक माझ्या दखलच घेणार ना.
मी आहे ना,
ठीक आहे.
मी आहे ना, का टेन्शन घेताय तुम्ही? जसं मी बोलतोय तसं तुम्ही करा आता तुम्ही.
काय?
कुठलं गाव म्हणलं तुमचं?
माझं सोमेश्वर, बारामती जिल्हा, बारामती तालुका.
बारामती तालुका येतो दादा.
हां, आणि पुणे जिल्हा येतो. हो.
पुणे जिल्हा. अच्छा, मला यावं लागेल तिथे येऊन पूर्ण तुमच्या पोलीस कंप्लीट करू आपण तिथं.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
यावं लागेल मला. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला असं हे तुम्ही जे बोललो का मनातली गोष्ट आहे बरोबर आहे. आता हे तुमची झाली नाही तर उद्या तर कोणाची होणार आहे?
हां. हो.
तुमची स्वतःची झाली नाही तर उद्या कोणाची होणार आहे म्हणून विचार करा.
तसं नाही सचिन भाऊ, ऐका की उद्या तिला कमी जास्त काय झालं तर तिचे आई-बाप काय म्हणणार?
अहो तेच म्हणतोय तुम्हाला मी, माझं बोलण्याचा अर्थ तुम्हाला समजलं का?
हां, हां.
तुम्हाला आता दोन मुलं असून तुम्हाला सोडून गेली बाई.
हां.
मी प्रत्येक लेडीला रिस्पेक्ट देऊन बोलतो, कारण का मग तुमचे दोन मुलं तुम्हाला सोडून गेले म्हणल्यावर बाई म्हणालो मी त्याला, हे चुकीचं आहे ना.
हां, मग तेच म्हणतोय ना. मग एक तर मुलं आपली काय लय मोठी बी नाही, एक तर लहान लहान मुलं आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
आता एकदा मुलांच्या नजरेखालनं मम्मीचा चेहरा गेला म्हणजे परत हे करू शकत नाहीत ना ते.
हम्म, हम्म.
पोरगी इतकी खराब झाली ना, लय खराब झाली. पोरगी सारखी दोसरा काढते पोराचा, पोरगा पण तिचा दसरा काढते.
हम्म. हम्म, हम्म.
पण काय ते पोरगा आई वडिलांपाशी, मी इथं आपलं काम करतो, इथं मी मेस लावून खातो.
हम्म. हम्म.
म्हणून
हम्म.
आपलं आपण हे ह्यांच्यासाठी झुंजण्यापेक्षा आपलं नाही का दुसरं केलं तरी परवडन ना असं म्हणतोय मी.
हम्म. हो ना.
हो, मग मस्त मला म्हणते दुसरं कर, दुसरं कर, पण दुसरं करून समजा ते अचानक आली, त्याने कंप्लेंट केली तर मी जाणार जाईन का नाही सचिन भाऊ?
हम्म. मी आहे तुम्हाला, मी जसं बोलतो तसं करू आता.
हां.
कुठलं पोलीस स्टेशन म्हणलो तुम्ही?
वडगाव सोमेश्वर.
वडगाव सोमेश्वर पोलीस स्टेशन का?
हं.
ओके, बर. आता आपण तिथे जाऊन कंप्लीट करू, एक अर्ज देऊन टाकू. मी बाई असं दुसऱ्यासोबत पळून गेलेले आणि त्यासोबत आमचा काही संबंध नाही म्हणून.
हं. हं.
हं?
हं.
आणि दोन्ही मुलं कुठे आहेत म्हणलो तुम्ही आता?
एक पोरगा माझ्यापाशी आहे.
मुलगीला घेऊन गेले ते.
हां.
बरं, दोन्ही मुलाचं नाव?
माझ्या सुरेश मंगेश भोंडवे,
आणि तुमच्या बायकोचं नाव काय म्हणलं त्या?
शीतल मंगेश भोंडवे,
बर, अच्छा.
श्रावणी मंगेश भोंडवे.
हम्म, हम्म.
हं.